नमस्कार मंडळी, snehalata's lifestyleमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज मस्त आपण कैरीचा ठेचा करणार आहोत. तर त्यासाठी मी एक कैरी घेतलेली आहे, साला स्वच्छ धुवून पुसून साला सगट मी ती किसून घेतलेली आहे. ही बघा एवढी झालेली आहे किसून ती. त्याच्यानंतर आपल्याला मी कोथिंबीर आणि को कोथिंबीरपेक्षा मी कोथिंबीरची देठं घेतलेली आहे, कारण क देठांमध्ये पण खूप असं जीवनसत्व असतं, त्याच्यामुळे कोथिंबीरची देठं पण फेकून देऊ नका. तुम्ही मसाला वाटताना कोथिंबीरची देठं अवश्य घाला. त्याच्यानंतर थोडा कढीपत्ता आपण पोटात जाण्यासाठी कढीपत्ता पण त्याच्यात वाटून घालणार आहोत. इथे मिरची मी चवीनुसार म्हणजे तुम्हाला किती ति तिखट ठेचा हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही तिखट मिरच्या घ्यायच्यात आणि दोन पाकळ्या लसणाच्या घ्यायच्यात. तर इथे मी डार्क हिरवी मिरची घेतलेली आहे तिखट, तर मी जास्त तिखट नाही करणार. तुम्हाला खूप तिखट आवडत असेल तर मिरच्या जास्त वाढवा. त्याच्यानंतर मी इथे शेंगदाणे थोडेसे भाजून घेतलेले आहेत. आपल्याला जेवढे का ठेचा करायचा आहे तेवढे शेंगदाणे म्हणजे आपण मी घेतलेले आहे आपल्या आवडीनुसार. आणि थोडंसं जिरं लागेल. तर आता आपण हे काय करायचं आहे की आपण हे थोडंसं भाजून घ्यायचं आहे. तर आता आपण गॅस पेटवूया. मी गॅसवर कढई छोटीशी भांडं ठेवलेलं आहे आणि त्याच्यात आपण आता मिरची थोडंसं तेल घातलं, किंचित अगदी पाव चमचा मी तेल घातलेलं आहे थोडंसं. आणि आपल्याला थोडीशी मिरची भाजून घ्यायची आहे. थोडा लसूण आणि मिरची आपल्याला भाजून घ्यायची आहे. मग आपण जिरं आणि कढी आपल्या कोथिंबीरच्या काड्या वगैरे घालूया. पहिल्यांदा हे थोडंसं आपण जरा भाजून घेऊया छानपैकी. छान हे थोडंसं भाजलं याच्यात आता आपण थोडंसं जिरं घालूया. त्याच्यानंतर आपण इथे एक कोथिंबीरच्या काड्या घेतल्या त्या घालूया. थोडा कढीपत्ता घालूया. आणि आता मी गॅस बंद करते, कारण आपलं भांडं तापलेलं आहे, त्याच्यामुळे ह्या छान होऊन जातील. आता इथे मी शेंगदाणे भाजलेले घेतले आहे, त्यामुळे परत भाजायची अशी गरज नाहीये. तर हे मी शेंगदाणे साईडला ठेवते. आणि आपल्याला कैरी सुद्धा नंतर घालायची आहे, किसलेली कैरी. आता एक दोन मिनिटं आपल्याला हे जरा थंड होऊन द्यायचंय. आता थोडं थंड झालं तर मी मिक्सरमध्ये घातलेलं आहे. आता हे मिक्सरमध्ये एकदा आपण फिरवून घेऊया, नंतर कूट घालूया. आता यात आपण शेंगदाणे पण घालून घेऊया. आणि आपल्याला अगदी बारीक नाही करायचे, जाडसरच आपल्याला मिक्सरमध्ये चालू बंद करून आपल्याला मिक्सरमध्ये शेंगदाणे करायचे आहेत. आणि थोडं चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे त्याच्यात.
तर हे पण आपण चालू बंद करून वाटून घेऊया. हे बघा, आता मी जाडसर हे वा-, घेतलेलं आहे. आपल्याला पेस्ट करायची नाही. शेंगदाणे वगैरे मिरची सगळं मी याच्यात जाडसर को-, हे करून घेतलं आहे. ते किंवा तुम्ही, अ, मोठा खलबत्ता असेल त्याच्यात कुटून घेतलं तरी चालेल. आता याच्यात आपल्याला कैरी टाका, कैरी घालायची आहे. आपण मीठ वगैरे घातलेलं आहे. आता आपण कैरीचा किस आणि तो पण आपल्याला वा-, बारीक वाटायचा नाहीये, तर फक्त एकदाच आपलं चालू बंद करून मिक्सर फिरवायचा आहे, नाहीतर आपल्या कैरीची पण पेस्ट होईल. तर आता हे आपण चालू, चालू बंद करून मिक्सर, अ, कैरी मिक्सरमधून एकदा छान काढून घेऊया. हे बघा, छान आपली कैरी, अ, कैरीचा ठेचा झालेला आहे. तुम्हाला ठेचा नसेल असा करायचा तर तुम्ही ह्याच्यातच थोडी साखर घालून, अ, म-, मस्त करू शकता किंवा परतू शकता, फोडणी देऊ शकता, खूप छान होतो. तर आपण, अ, इथे ठेचा म्हटल्यामुळे आपण याच्यामध्ये साखर वगैरे घालू शकत नाही, त्यामुळे मी साखर वगैरे काही घातलेली नाही. आता हे तुम्ही, अ, आता आपण ही डिशमध्ये काढून घ्यायची आहे. हे बघा, छान मी प्लेटमध्ये छोट्या कैरीचा मस्त असा ठेचा केलेला आहे. आरामात फ्रीजमध्ये दोन तीन दिवस आरामात राहतो. तुम्हाला ठेचा नसेल करायचं तर ह्याच्यातच साखर घालून तुम्ही छान, अ, चालू बंद करून मस्तपैकी कमी मिरची घालून चटणी पण करू शकता. आता मी याच्यावर मस्त खमंग फोडणी द्या, टाक, अ, देणार आहे. तर तुम्हाला असाच खायचा तर तुम्ही असाच छान खाऊ शकता, कारण आपण मिरची वगैरे सगळं भाजलेलं होतं, शेंगदाणे भाजलेले होते, अ, त्यामुळे तुम्ही असाच ठेचा खाऊ शकता किंवा वरून मिरी आपलं मोहरी आणि हिंगाचा तडका देऊ शकता. तर मी थोडासा तडका देणार आहे, त्याच्यामुळे आणखी चवीला ते छान लागेल. मी फक्त मोहरी आणि, अ, अ, क-, हिंग अशी फोडणी दिलेली आहे, वरती तडका देते, त्यामुळे त्याची चव आणखीन छान होईल. हा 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 मग आपला किती छान झालेला आहे. बघा किती सुंदर दिसतोय ना आपला मिरचीचा ठेचा. वा, मस्त झालेला आहे आपला मिरचीचा ठेचा. आणि मस्तच भाकरीबरोबर खा, चपातीबरोबर खा, तुम्ही वरण भाताबरोबर खा, कशाबरोबर पण खा, मिरचीचा ठेचा नक्की करून बघा. कशी वाटली माझी ही डिश? तुम्हाला असा ठेचा नसेल खायचा तर थोडी साखर घाला आणि छान असं मस्तपैकी असं जाडसरच वाटून मस्त असा खाऊ शकता, कमी मिरची घालून. आता आपण ठेचा म्हटल्यानंतर थोडा तिखट आला, आपण छान कढीपत्ता, को-, कोथिंबीरची देठं याच्यात वापरलेले आहे. तर तुम्ही नक्की अशा प्रकारे ठेचा करून बघा आणि कसा झालाय तुम्हाला नक्की सांगा. बाय बाय, धन्यवाद. आणि हां, कमेंट करायला विसरू नका.